हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईनं वार सांगते, रविवार आहे. आज मुलांना आहे सुट्ट्या, पण साहेबांना नव्हती सुट्ट्या, आज त्यांना कामाला जायचं होतं. तर असं इकडं झाडांची फुलं वगैरे तोडून घेतली आणि काय माहिती मी उठण्या अगोदर झाडांची फुलं गायब असतात, त्यामुळे आज ना सकाळी सकाळी पहिला झाडाची फुलं तोडून घेतली. कारण की म्हटलं चला देवपूजा वगैरे असतेच, पण एकही दिवशी असं नाही होत की मग आपण जर उशिरा वगैरे गेलो ना एका दिवशी मग फुलंच नाही सापडत, मग एकही फुल झाडाला राहत नाही आहे. तर आज बघा सगळी घरातली कामं सोडली आणि पहिली झाडाची फुलं तोडून घेतली. असं बघा बाहेर आपल्या गेटच्या बाहेर म्हणजे झाडं असली की फुलं राहत नाही आहेत. तर असं स्वयंपाक वगैरे सकाळचा आवरला, देवपूजा आवरली आणि मस्तपैकी देवपूजा फुलं देवांना वाहिली की छान छान दिसतात. म्हणजे देवघर पण छान दिसतं आणि देवांना म्हणजे फुलं वाहिली की अगदी प्रसन्न वाटतं. त्यानंतर सगळे म्हणजे स्वयंपाक, भांडे, किचनमधलं सगळं काम झालं आणि त्यानंतर आलेले आहे बाहेर. बाहेर आल्यानंतर मी मोटर वगैरे चालू केली, पण माझ्याकडून काही मोटर चालू होत नव्हती आज. आणि मग सात्विक दादाकडून म्हटलं चल जरा जरा तुला होते का मोटर चालू बघ वगैरे. तर त्यांनी मला चालू करून दिली मोटर. आणि त्यानंतर सगळीकडे म्हणजे झाडू वगैरे पहिला मारून घेतला होता ताईंनो. अंगण, पार्किंग सगळं म्हणजे सगळं झाडू मारून घेतलेला. आणि त्यानंतर हे सगळं पाणी शिंपडलेलं आहे बघा. अंगणामध्ये ज्यावेळेस पाणी शिंपडतो ना त्यावेळेस खरंच खूप भारी वाटतं, कारण की आता थंडीचे दिवस आहेत ना, त्यामुळे रोज सकाळ संध्याकाळ म्हटलं 2 टाईम वेळेस म्हटलं तरी पाणी मारावं लागतं. आणि इतकी धूळ उडते ना, आणि पाणी मारल्यानंतर अगदी छान फ्रेश वाटतं आणि अशी हवासुद्धा म्हणजे घरामध्ये ना छान येते, अशी थंड आणि शांत, त्याचबरोबर असं प्रसन्न अशी हवा येते. आणि जर आपण अंगण जर नाही आवरलं ना तर हवासुद्धा बघा एकदम धूळ, कचरा असं सगळं माती असं त्याच्यात येतं आणि मग असं उगं वाटतं आपल्याला, बापरे किती घाण असं होतं. जर आपल्या अंगणाची साफसफाई जर छान अशी केली ना तर वातावरणसुद्धा प्रसन्न होऊन जातं. आणि बाहेरसुद्धा तुम्ही पाहिलं झेंडूची झाडं आहे, जास्वंद आहे, गुलाब आहे आणि त्याचबरोबर थोडाफार भाजीपालासुद्धा लावलेला असतो. आळूची पानं वगैरे नाही का, वांग्याची झाडं, मिरची झाडं अशापैकी नाही का बऱ्यापैकी थोडंसं लावलेलं असतं. त्यामुळे ना असं पाईप वगैरे जोडून बाहेर पाणी मारलं ना तर सगळ्या झाडांना पाणी जातं. त्यानंतर पार्किंगच्या आतमध्ये तुम्ही बघू शकताय, ही आहे बघा मनी प्लांट आहे दारामध्ये लावलेलं, त्याचबरोबर इकडे पामची झाडं आहेत आणि इकडे मी कुबेराक्षी झाड जे आणलेलं आहे ना, तुम्ही बघू शकता. दिवाळीमध्ये आणलेलं होतं, पण इतकं छान फ्रेश आणि टवटवीत आहे ना आणि ते फुटायला लागलेलं आहे, त्याला नवनवीन पानं यायला लागलेले आहेत. आणि त्या झाडाकडे पाहिलं ना खरंच खूप प्रसन्न वाटतं. आणि झाडांकडे मी दिवसातून 2-10 वेळा म्हटलं, 2 तर नाही 10 वेळा तरी माझे म्हणजे राऊंड होतं. झाडांकडे पाहिलं, त्यांच्याशी गप्पा गोष्टी केल्या, हात फिरवला की मला बरं वाटतं. आणि सकाळी सकाळी असं झाडांना पाणी घातलं की नाही तेव्हा म्हणजे मला कुठंतरी बरं वाटतं आणि घरातली कामं करायला मला छान वाटतं. तर इकडे ना गुलाबाची वगैरे झाडं आहेत, पण आता काय होतं गुलाबाच्या झाडांना नवीन पालवी फुटते, नवीन फांद्या वगैरे फुटायला लागलेल्या आहेत. जी काय जुनी पानं फांद्या ज्या होत्या ना त्या असं गळून गेलेत आणि फांद्या पण मी कट वगैरे केलेत. सगळ्या झाडांना म्हणजे पाणी वगैरे घालून झालं. आणि दुपारच्या वेळेमध्ये बघू शकता दिवाळी फराळ. आता दिवाळी फराळामध्ये ना लाडू शक्यतो सगळ्यांच्या घरामध्ये ना शिल्लक राहतात आणि ते वाळून जातात आणि खायला नको वाटतात किंवा मग ते वाळून जातात आणि काही काहींच्या तर बघा खराब होतात, असे आतून बुरशी लागल्यासारखे होतात लाडूला. आणि मग बऱ्याच वेळा काय होतं, आपण ते लाडू टाकून देतो आणि किंवा मग काय करायचं ह्या लाडूचं, एवढ्या मोठ्या लाडूचं, असा प्रश्न पडतो. तर आज तेच मी तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमधून सांगणार आहे ताईंनो. तर बघू शकता सगळे जेवढे काही लाडू आपल्या घरामध्ये आहेत ना ते काढून घ्यायचे. आणि बऱ्याच वेळा काय होतं, आपल्या घरामध्ये लाडू जास्त शिल्लक राहिलेत म्हणून आपण असं एखाद्या परातीमध्ये किंवा एका टोपामध्ये असं काढून सुकायला ठेवतो, एखादा कपडा वगैरे टाकून देतो का तर ते खराब होऊ नये म्हणून. पण तसं न करता ताईंनो तुम्हाला मी सांगते एक झटकीपट रेसिपी आहे, त्याच लाडूपासून कशी मी रेसिपी बनवून दाखवते आहे तुम्हाला. तर आता ते लाडू ना मी सगळे फोडून घेतलेत आणि हे लाडू तुम्ही पाहताय तर हे लाडू ना माझे नाही आहेत ताईंनो, हे सगळे मला गावावरून आलेले आहेत. काही माहेरकडचे असतील, सासरकडचे असतील, यांच्या मामाकडचे असं म्हणजे आलेले लाडू आहेत. तर ना ते फुटं नाहीत बघा, इतके वाळून गेलेत. मी लाटण घेतलं आणि लाटण्याने फोडलेत लाडू सगळे, आतून छान मस्त निघाले, काही खराब वगैरे झालेले नव्हते. आणि सगळे लाडू असं बारीक बारीक तुकडे केले त्या लाडूचे. आणि आता हे लाडू काय करायचं आहे, मिक्सरमधून फिरवून घ्यायचे. बारीक अशी त्याची पावडर बनवायची, अगदी बेसन पीठ म्हणतो ना त्याच पद्धतीने रवाळ दाणेदार असं बेसन पीठ तयार होतं. म्हणजे ज्या पद्धतीने बेसन पीठ आपण भाजतो, जाडसर बेसन पीठ ज्यावेळेस गिरणीवरून दळून आणून भाजून घेतो ना तुपामध्ये किंवा गरम कढईमध्ये, तर किती छान असं मस्त खमंग बेसन तयार होतं. तर त्याच पद्धतीनं हे मिक्सरला लाडू फोडून बारीक केल्यानंतर पावडर तयार होते. तर ना ताईनो मी बुंदीचे लाडू बनवलेले होते, साधारण पाऊण किलो, अर्धा ते पाऊण किलोच्या हिशोबाने बुंदीचे लाडू बनवलेले. माझ्या घरात ना लाडू फारसं कुणाला आवडत नाही आहेत आणि एक दोन ठीक असतो, म्हणजे नाही का केव्हा तरी 2 दिवसातून एखादा लाडू बरा असतो, ठीक असतो. कोणी जास्त लाडू खात नाही आहे. माझ्याकडे ना लाडू सॉरी चिवडा आणि चकली जास्त खाल्ली जाते घरामध्ये. आणि आता ही जी रेसिपी केली ना आता लाडूची, ती एक सगळ्यांना आवडली. तर हे एका म्हणजे आता ते रेसिपी केल्यामुळे ते लाडू संपले नाही तर मला हा प्रश्न पडलेला की ह्या लाडूचं आता काय करायचं. आणि गावाकडे काय होतं, जनावरं वगैरे असतात आणि मग साहजिकच गावाकडची लोकं जनावरांनासुद्धा घालतात खायला, खरंच सांगतात ताईंनो. तर आता तिथे बघितली तुम्ही पावडर कशी तयार केलेली आहे. तर ती पावडर एका मी भांड्यामध्ये काढून घेतली आणि इकडे बघू शकता एवढीशी साखर घेतलेली आहे. अगदी 4 चमचे असतील, आपले पोहे खायचे चमचे 4 चमचे असतात, ती 4 चमचे साखर घेतलेली आहे. लाडू ऑलरेडी गोड आहेत, त्याला पाक वगैरे बनवून ती रेसिपी कंप्लीट आहे. पण आपल्याला पुन्हा नवीन त्याला पदार्थ तयार करायचा आहे म्हणून आणखीन एक 4 चमचे साखर घेतली आणि साखर बुडेल इतकं पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पाक येऊन द्यायचा आहे. पाक आपल्याला परफेक्टली पाक तयार करायचा नाही. पाक कसा तयार करायचा ताईंनो तुम्हाला सांगते. असं पळीमध्ये किंवा एका भांड्यामध्ये काढून घेतात, ते थंड करायचं आणि थंड झाल्यानंतर त्या पाकाकडे म्हणजे असं हात बोट लावायचं आणि चिकटपणा जर त्या पाकाला आला तर समजायचं तो पाक आपल्या ह्या लाडूसाठी परफेक्ट आहे. तर हा लाडू बघा म्हणजे हा पाक परफेक्टली तयार झाला, चिकटपणा आलाय आणि हा पाक पुढे जाऊ नये म्हणून त्याच्यामध्ये थोडंसं अगदी 2 चमचे पाणी ओतायचं आहे. म्हणजे पाणी ओतलं याचा अर्थ काय होतं, पाक मोडला असं होतं. म्हणजे हा पाक थंड कितीही झाला किंवा कितीही वेळ लाडू बांधायला लागला तर पुढे जात नाही किंवा असं होत नाही की आपल्याला लाडू बांधायला येत नाही आहेत आता काय करायचं, असा प्रश्न अजिबात पडत नाही आहे. तर थोडंसं त्यामध्ये 1-2 चमचे पाणी टाकून द्यायचं आणि त्यामध्ये जे काही आपण बारीक केलेली लाडूची पावडर आहे ती त्यामध्ये टाकून द्यायची आहे. पूर्णपणे मिक्स करायचं आणि मिक्स केल्यानंतर बघू शकताय अशा पद्धतीने हे झालेलं आहे. एकदम मस्त जसं बेसन पिठाचे लाडू आपण बनवतो ना त्याच पद्धतीने हे लाडू झालेले आहेत. यामध्ये ना तुम्ही तूप वगैरे मिसळू शकता, पण ऑलरेडी आपण तूप वगैरे टाकलेलं असतं. जरी तुम्हाला पुन्हा वाटलं छान असा स्वाद वगैरे येण्यासाठी ना तूप, ड्रायफ्रूट्स वगैरे टाकू शकता त्यामध्ये आणि लाडू बांधून घेऊ शकता. तर ही रेसिपी ताईनं तुम्ही जर तुमच्याकडे लाडू शिल्लक असतील घरी तर अशा पद्धतीने करून बघा, खरंच खायला खूप छान आणि मस्त लागतात. त्याचबरोबर ताजे ताजे असं बनवले असं वाटतं आणि ते खाल्ले पण जातात आणि संपले जातात. तर ह्या अशा पद्धतीने हे एवढे लाडू बघा बनवून घेतले आणि लगेच संध्याकाळपर्यंत तर 1, 2, 3 शिल्लक राहिलेले सगळ्यांनी खाऊन टाकले. तर ते लाडू बांधून बाजूला ठेवले, जरा गरमच होता, पाक वगैरे गरम होता ना त्यामुळे ते थंड करायला ठेवून दिले. आणि इकडे ना चकलीचं पीठ घेतलेलं आहे 2 ते 2.5 किलोच्या हिशोबाने, म्हणजे जवळपास 2.5 किलो पीठ मी तयार केलेलं चकलीचं तांदळाचं. तर ते 1 किलो मी चकली दिवाळीमध्ये केलेली आणि आत्ता एवढं जे 1.5 किलोच्या प्रमाणात जे पीठ राहिलेलं आहे ना ते आता काढून घेते आणि सगळं पिठाचं चाळून घेते. दिवाळीमध्ये आपण बराच सारा किराणा म्हणजे एक्स्ट्राचा भरतो आणि शिल्लक राहून जातो आणि करण्या वाचून म्हणजे राहतो तसाच, आज करू उद्या करू असं होऊन जातं. आणि माझं तसंच झालेलं बघा ताईनो, गावावरून आल्यापासून हे काम ते काम असं चाललेलं आणि चकली मुलांना खायची होती. गावावरून आल्यापासून चकली नाही आहे घरामध्ये आणि तर चला म्हटलं आता आता बनवून घ्यावी. आणि चकलीला खूप वेळ लागतो, 1 किलोची चकली करायची म्हटलं तर मग बापरे कंटाळवाणा होतोय, अगदी पाय गळून जातात, उभा राहायला लागते, उभा राहून असं चकली तळायची म्हटल्यावर खूप म्हणजे दमायला होतंय. आता हे सगळं पीठ जे आहे ना ते चाळून घेतलं आणि थोडंसं त्याच्यातलं काढून ठेवलेलं आहे. मला असं वाटलं पीठ हे जास्त होतं आणि तांदळाचं पीठ ना त्यामध्ये गरम पाणी टाकलं ना अगदी फुलून येतं, फुगते ते पीठ, त्यामुळे पीठ थोडंसं कमी केलं आणि अर्धा किलो असं काढून ठेवलं आणि 1 किलोच्याच प्रमाणात मी पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये बघा मी काय काय टाकलेलं आहे ताईनं. ओवा मी 2 वेळा हातावर घेऊन हात क्रश करून टाकला. त्यानंतर जिरेसुद्धा हातावरतीच रगडून टाकले. त्याचबरोबर पांढरे तीळ 1 चमचा टाकलेला आहे आणि धने मात्र मी ग्लासमध्ये ना थोडेसे जाडसर कुटले आणि ते टाकलेले आहेत. त्यानंतर हिंग टाकलेलं आहे आणि काश्मीरी लाल मिरची पावडर 2 चमचे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मीठ मात्र मला 2 वेळा म्हणजे टेस्ट घेऊन म्हणजे टाकावं लागलं. पहिल्यांदा मी 1 चमचा टाकलं आणि नंतर असं चवीनुसार टाकलेलं आहे. त्याचबरोबर रामबंधूचा आपला चकली मसाला टाकलेला आहे, 50 ग्रामचं पॅकेट एक पहिल्यांदा सुरुवातीला टाकलं आणि मसाला मला कमी वाटला म्हणजे टेस्ट त्याची कमी वाटली म्हणून ना पुन्हा एकदा सुहाना मसाला म्हणजे ते रामबंधूचा चकली मसाला आहे ना तो पुन्हा एकदा अर्ध पॅकेट टाकलेला आहे. तर असं 1.5 पॅकेट मी हे टाकलं, पण म्हणजे जवळपास 75 ग्राम हा राम म्हणजे चकली मसाला झाला तो टाकलेला आहे. पीठ मात्र खूप सारं होतं ना, त्यामुळे मसाले पण मला भरपूर टाकावे लागले. त्याचबरोबर या पिठामध्ये सुद्धा ना धने, जिरे, ओवा हे असं बारीक करून मी हे पीठ दळलेलं आहे. आणि हे पीठ तांदळाचं म्हणजे तांदूळ आणि भाजकी डाळ जी असते ना ते असं मिक्स करून दळून घेतलेलं होतं. आता हे सगळं ह्या पिठामध्ये ना मसाले मिक्स करून घ्यायचे ताईंनो, नाहीतर वरून जर तुम्ही कडकडीत असं गरम तेल टाकलं ना तर ते मसाले एकत्र एकाच जागेवर बसतील, म्हणजे पिठामध्ये परत मिक्स करायला वेळ लागतो. तर त्यामुळे ना आधीच मिक्स करून घ्यायचे पिठामध्ये मसाले आणि त्यानंतर कडकडीत असं तेल पण त्यामध्ये टाकायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आणि मग थोडं थोडं गरम पाणी करून त्यामध्ये ओतून मिक्स करून आपलं पीठ मळून घ्यायचं आहे. आता तिथं तेल टाकलेलं ना बघितलं, व्हिडिओच आला नाही आहे त्याच्यामध्ये, कॅमेऱ्यामध्ये कधी कधी कॅमेरा बघा ऑफ असतो. तर असं ते मुलांनी सगळं व्हिडिओ शूट केलेलं होतं. तर इकडे आता मी पाणी वगैरे गरम केलं आणि त्यामध्ये टाकलेलं आहे. पाणीसुद्धा ना हाताला असं सोसवेल असं घ्यायचं, जास्तही थंड नाही आणि जास्तही गरम नाही घ्यायचं. तर कोमट कोमट असं पाणी घ्यायचं आणि जसं हाताला म्हणजे सोसवेल असं ते पीठ मळत मळत जायचं आणि गरम गरम पाणी असं त्यामध्ये ओतत जायचं. पाण्याचा अंदाज घ्यायचा, एकदम पाणी ओतायचं नाही. पाणी जसं टाकेल तसं पीठ फुगलं जातं आणि पीठ मळायलासुद्धा जड जातं. तांदूळ बघा आपण भात म्हणजे सुरुवातीला टाकला तर भात परत पुन्हा किती फुगतो, फुलून येतो. तर त्याच पद्धतीनं हे पीठ खूप सारं दिसतं आणि हे पीठ मग खरंच म्हणजे चकली करायचं म्हणजे मला आज ना कंटाळा झालेला, असं वाटलं परत कधीच चकली करू नये असं झालेलं. तर असं पीठ हे बघा बघू शकता अशा पद्धतीनं झाले आणि कमी जास्त टेस्ट करत करत आपण वरून तिखट मीठ वगैरे टाकू शकतो किंवा आपला चकली मसाला वगैरे ॲड केला तरी चालतोय. तेलाचं मोहन मात्र म्हणजे परफेक्ट झालं पाहिजे. जास्त जर तेल झालं तर चकली तेलामध्ये तळताना म्हणजे तळते वेळेस ना विरघळते आणि कमी तेल झालं तर मग कुरकुरीत चकली होत नाही आहे. तर असं परफेक्टली तेलसुद्धा टाकणं तितकंच महत्त्वाचं आहे चकली बनवताना. पीठ मळून घेतलं मऊसर असं म्हणजे जसं जमेल तसं बघा आता मोठा गोळा आहे ना तर. आणि त्यानंतर असं आपल्याला जो काय चकलीचा साचा आहे त्याच्यामध्ये टाकायचा आहे. तेवढाच गोळा घ्यायचा आणि तेवढा गोळा घेऊन ना असं थोडासा बाजूला मळून घ्यायचा. चिकटपणा येतो ताईंनो. जर असंच आहे असं पीठ जर तुम्ही त्यामध्ये साच्यामध्ये भरलं तर ते चकली घालताना तुटेल किंवा चिकटपणा त्याला येणार नाही आहे. तर थोडं थोडं पीठ असं घेऊन ना हातावरती ना किंवा एका बाजूला ना असं बघू शकता मी कशा पद्धतीने मळते. तर असं पीठ ना मळून घ्यायचं. थंडच पाणी घेतले या वेळेला, कोमट घेतलं तरी चालेल पण थंड पाणी घेतलं तरी चालतंय, काय हरकत नाही आहे. आणि थंड पाणी घेऊन अशा पद्धतीने मऊसूत असा गोळा मळून घेतला आणि साच्यामध्ये टाकलेला आहे. आणि चकली करायला ना असा साचा जो दिसतोय तुम्हाला, आमच्याकडे याला शेवगा बोलतात. तर ह्या शेवगा आहे ना, तर असा चकली करायला भारी, पण कुरडया करायला हा शेवगा अजिबात चांगला नाही. फक्त चकलीसाठी हा शेवगा ना एकदम परफेक्ट आहे मी तर म्हणेन, कारण की चकली ते बरोबर होते, अजिबात त्रास होत नाही दाबायला वगैरे किंवा काही नाही. मस्तपैकी सोपं, म्हणजे मुलंसुद्धा अगदी लहान मुलंसुद्धा चकली पाडू शकतात, इतकं मस्त आहे. तर इकडे आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. सुरुवातीला मुलांची लुडबुड असते, मी करणार मी करणार, आणि नंतर थोडं थोडं झालं किंवा खाऊन खाऊन दमले आणि की नंतर म्हणतात आम्ही नाही करणार, आम्ही चाललो झोपायला, असं झालेलं. आणि थोडं निम्मं अर्धं म्हणजे झालं, करू लागितलं, त्याचबरोबर खाऊ लागितलं, पोटोबा झाला आणि नंतर इतके दमले की झालं आम्ही चाललो किचनमधून, म्हणजे बाहेर एंट्री होते. मग आता मुलं आहेत तोपर्यंत किंवा तेलही गरम होते तोपर्यंत मी आजूबाजूचा जो काही पसारा आहे ना, आता बरंच सारं धने जिरे ओवा बडीशेप काय म्हणतात ते सगळं साहित्य, पांढरे तीळ सगळं साहित्य खाली आलेलं होतं. सगळं बघा जिथल्या तिथं प्रत्येक डब्यात म्हणजे ठेवून दिलं, पसारा आवरून घेतला. समीक्षा इकडे चकल्या पाडत होती आणि जे काही पीठ आहे ना शिल्लक राहिलेलं ते झाकून ठेवायचे, ओला कपडा करून असं झाकून ठेवायचं. आणि तोपर्यंत इकडे मी बघा पसारा आवरून घेतला आणि समीक्षाने पण एक ताटभर अशा चकल्या पाडून दिल्या आणि सगळ्याच चकल्या तळून घेतल्या. चकलीचं तेल ना अगदीच हाय असं धूर निघेपर्यंत गरम नाही करायचं, चेक करायचं आणि त्यानंतर चकल्या सोडून द्यायचा. चकल्या तळल्यात का नाही हे कसं ओळखायचं ताईनं सांगते. ज्यावेळेस आपण चकली तयार चकली तेलामध्ये सोडतो तर सगळ्या चकल्या काय होतात बघा, तळाशी जातात आणि एकत्र होतात. आणि जसजशा त्या तळल्या जातात तस तशा त्या वरती येतात आणि सेपरेट होतात, अलग होतात. आणि त्या चकल्या परत ना तळल्यानंतर पूर्ण चकली तळून झाल्यानंतर ती चकली आपोआप तेलाच्या तळाशी जाते आणि एकत्र पुन्हा त्या जमा होतात, गोळा होतात. तर त्यावेळेस समजायचं की चकली परफेक्ट तळलेली आहे, तर त्यावेळेस ती चकली तेलातून बाहेर काढायची. हे बघ, चकली वगैरे बनवते, खूप टायमिंग झाला आहे, 8 वाजले ताईंनो. आणि मुलं तर कंटाळलेत यावेळेस ना, मुलांना चकलीच करायला नको म्हणतात ते. तर आता बघू, मला एकटीलाच पीठ पण मळायचं आहे, पीठ पण म्हणजे चकली पण पाडायची आहे, तळायची आहे, सगळं एकटीलाच करायचं आहे. तर इकडे बघू शकता चकली तळायचं काम चालू आहे. आणि एवढ्या चकल्या झाल्या ताईनं बनवून. तर जेवढा काय पहिल्या सुरुवातीला चकल्या बनवल्या, जवळपास 2 बॅच तरी खाल्ल्या आम्ही दोघा तिघांनी. आणि आता त्यानंतर इकडे बनवायला घेतले. तर चला, आता टायमिंग 8 वाजलेत. माझा चेहरा तर बघू शकता, खूप असं दमल्यासारखा कंटाळल्यासारखा झाला आहे. तर असो, आता हे बनवायला मला वाटते 9 1 तास तरी आणखीन जाईल. तर चला, यानंतर मग भांडे वगैरे घासणं, रात्रीचं किचन क्लिनिंग आहे, किचन ओटा वगैरे सगळं आवरणं. तर असं मी यानंतर सगळ्या चकल्या जे काय आहेत ना ते बनवून तुम्हाला दाखवेल शेवट फायनली लुक. तर चला मग, आणि त्यानंतर मग व्हिडिओचा करेन एंड. तर बाय. तर इकडे बघू शकताय, जरा वेळानंतर मी शूट घेतलेलं. तर हे निम्म्या चकल्या बघू शकताय असं तळून झालेत अर्धी कढईभर. आणि इकडे ना सगळे असं तयार करून घेतलेत चकल्या आणि इकडे तळायचं सुद्धा चालू आहे. तर चकली तळायला बराचसा वेळ जातो, मग तोपर्यंत इकडे सगळ्या चकल्या पाडून झाल्या. आणि आता चकली तळत तळत ना बाकीचा सगळा पसारा आवरून घेणार आहे. झाडू असेल, छोटी मोठी कामं आहेत जसं की पसारा वगैरे आवरणं, भांडे लावणं, भांडे घासणं, किचन ओटा बऱ्यापैकी आवरून घेणं, जेवण आहे, मुलांना जेवण वगैरे द्यायचं आहे. तर नाही का साईड बाय साईड सगळी ही कामं चालू करणार आहे किंवा होती चालू होती. तर चकली करताना ना एकाच जागा उभा राहून राहून इतका कंटाळा, म्हणजे पाय दुखून येतात ना, काही विचारूच नका. तर असो, मी सकाळी हा व्हिडिओ घेतलेला होता, व्हिडिओ क्लिप घेतलेली. सकाळी ही चकली बघू शकते अशा पद्धतीने दिसत होती. तर एवढ्या अशा चकल्या झालेल्या आहेत ताईनो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तर.